नमस्कार मित्रांनो, आज लगोलग जास्ती व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय, कारण काही दोन चार दिवसामध्ये काही गोष्टी घ- सांगायला सांगता आल्या नाही तुमच्यासोबत, त्यामुळे हे व्हिडिओ जास्तीत जास्त स्वरूपात लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करतोय. रिपिटेटिव्ह वाटत असलं तरी क्षमा करावी, पण हे विषय तुमच्यासमोर आणणं खूप गरजेचं होतं. आता पाच वर्षानं पाच वर्षामध्ये ज्या वाटेवर लोकांनी आता महायुतीला नेलेलं आहे ती वाट कुठपर्यंत पाच वर्षात पोचते हे आपल्याला याची देही याची डोळा बघायचा आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. माझं नाव सुयश गाडगीळ, तुम्ही बघताय Chitrapat Pedhi. पाच वर्षामध्ये या सरकारचा रोडमॅप कसा असणार आहे ते त्यांनी त्यांच्या व जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये हे नक्कीच दिलेलं असलं तरी त्यानुसारच प्रत्येक गोष्टी घडतील यासाठी सगळ्यांनी एका विचाराने, एका मताने त्यामध्ये विचार करणं खूप गरजेचं आहे. ते नाही केलं तर जे काही संभाव्य चांगल्या गोष्टी घडणार असतील महाराष्ट्रामध्ये त्या घडणार नाहीत, पण त्या घडायच्या असतील तर या सगळ्यांनी एकत्र येऊन त्यामागे एकमताने उभं राहणं हे खूप गरजेचं आहे. जसं आता महाराष्ट्रामध्ये शक्तिपीठ महामार्गाची गोष्ट सगळीकडे चर्चेत आहे. शक्तिपीठ महामार्ग हा नागपूर आणि गोव्याला जोडतो, मग नुसता नागपूर नाही, त्यामध्ये मा जरी विदर्भ, मराठवाडा, उत पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर कोकण या सगळ्या परिसरातून जाऊन मग तो गोव्यामध्ये पोचतो. आता गोवा आणि नागपूर यांचं महत्त्व काय आहे? तर गोवा आणि नागपूरचं महत्त्व असं आहे की गोवा हे जरी समुद्रालगत नसलेलं पोर्ट नरी पोर्ट जरी नसलं तरी ते एक ड्राय पोर्ट तिथे एक प्रकारे तयार होत आहे आणि गोवा हे समुद्रकिनारी असल्यामुळे तिथे तर नॅचरली पोर्ट आहेच. दोन एक वेगळ्या प्रकारची पोर्ट जोडण्याचा हा प्रयत्न आहे. मग त्याच्यामध्ये येणारी देवस्थानं असोत, त्याच्यामध्ये येणारे रस्त्यात येणारे मोठे मोठे जे काही एम I D Cs असोत, या सगळ्यांचं इंटिग्रेशन त्या शक्तिपीठ महामार्गात होणार आहे. आणि या शक्तिपीठ महामार्गामध्ये जर का स्थानिक तिथल्या ज्या मोठ्या देवस्थानं आहेत त्यांचा जर का विकास झाला तर तिथल्या पर्यटनाला आणि तसंच तिथल्या जी अर्थव्यवस्था आहे तिला त्या महामार्गाचा उपयोग होणार. जसं उदाहरणार्थ स समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्गामध्ये काय झालं आहे की मराठवाड्यातल्या असो, विदर्भातल्या असो, ज्या ठिकाणी हा रस्ता जातो आहे, ठाणे जिल्ह्यातला असो, मधल्या कुठल्या नंदुरबारला जॉईंट असतो, ते सगळे जे जॉईंट्स जे जे जिथे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या जॉईंट्सनुसार तिथल्या स्थानिक जी गावं आहेत तिथली, त्या गावांमध्ये एक प्रकारे विकास पोचवण्याचा प्रयत्न या महामार्गाच्या रूपात झालेला दिसतो आपल्याला.
म्हणजे इगतपुरीमध्ये जाताना एक मोठा टनेल आहे, तर त्या टनेलचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की जिथे पोचता येत नव्हतं तिथे एक डोंगराच्या मधून रस्ता काढून तिथून सगळी आतमध्ये जमीन ख खणली गेली आणि तिथून आतमध्ये सगळं यंत्रणा मशीन पोचवल्यानंतर ते टनेल आपल्याला दिसतंय. मग हे पूर्णपणे रिमोट एरियाज होते महाराष्ट्रामधले की तिथे कोणी काही पोचूच शकत नव्हतं, कारण दळणवळणाची साधनच तिथे नव्हती. मग अशा ठिकाणी जेव्हा व्यवस्था पोचते, अशा ठिकाणी जेव्हा साधनसंपत्ती पोचते तेव्हा तिथे नवीन एरियाज डेव्हलप होतात. म्हणजे नवीन एम I D C, नवीन शहरं, त्याच्यानंतर नवीन हॉस्पिटलच्या सुविधा, नवीन कॉलेज, ह्या नवीन एरियामध्ये नवीन ज्या गोष्टी तयार होतील तिथल्या स्थानिक लोकांना त्याचा फायदा होतो. आणि मग असा जेव्हा फायदा होतो तेव्हा पूर्णपणे एका राज्याच्या विकासाच्या दृष्टीने रस्ते हे खूप महत्त्वाचे असतात. जसे देशांच्या देशाच्या धमन्या म्हटलं जातं रस्त्याला रस्त्याला की रस्ते असतील तर देशामध्ये विकास होईल, तसं राज्यामध्ये देखील त्या गोष्टी जर का खालपर्यंत पेनिट्रेट व्हायच्या असतील तर रस्ते नसतील तर त्या गोष्टी तिथपर्यंत पोचणारच कशा, पोचणारच नाहीत. मग पोचणार नसतील तर जेव्हा रस्ते होतील तेव्हा दळणवळणाची साधनं निर्माण होतील, नवीन ठिकाणी एस टी पोचेल. आता एस टी ही महाराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाची आहे. इतर राज्यांमध्ये वेंडर्स असतात, प्रायव्हेट व्हेकल्स असतात, त्यांना सरकार फक्त आंदण देतं आणि त्यामध्ये त्यांना पैसे संक्रमित करून एकत्र सरकारी सिस्टीममध्ये त्यांना आणलं जातं. परंतु तसं महाराष्ट्रात नाही आहे. महाराष्ट्र कारण त्यांचं महाराष्ट्राचा स्वतःचा एक वेगळा अर्थसंकल्प एस टीसाठीचा पण असतो. एवढी एस टी ही महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची आहे कारण ती प्रत्येक गावागावामध्ये पोहोचते. मग अशा ठिकाणी जेव्हा या स्थानिक, आता महाकार्गो त्यामध्ये एक पार्ट आहे की एस टीमध्ये पण आता महाकार्गो म्हणजे वाहन मालवाहतूक करण्याचा पण त्यांनी प्रकल्प चालू ठेवलेला आहे. एस टीच्या सगळ्या स्थानिक ज्या स्टेशन म्हणजे स्था स्टँड आहेत त्यांचं रि रिडेव्हलपमेंट चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतर रस्त्यांचं रिडेव्हलपमेंट म्हणजे कॉन्क्रिटीकरण हे चालू आहे. डांबरी रस्ता कॉन्क्रीट होतो आहे. आता साधारण मा ठाणे जिल्ह्यातल्या एका पर्टिक्युलर एका मुरबाड तालुक्यामधल्या देखील काही गोष्टी काही गावांमध्ये जर का आपण गेलो तर पार आतमध्ये डोंगरकड्यापर्यंत ग्रामीण भागामधल्या आतमधल्या गावामधला आतला रस्ता देखील कॉन्क्रीट झालेला आहे. मग जेव्हा ह्या सुविधा पोहोचतील तेव्हा एस टी तिथपर्यंत पोहोचते, एस टीने लोक लोकांची ने आण होते, तशीच मालाची पण देवाण होते. तसं या पूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये मग जेव्हा एस टीचा थांबा तयार होतो तेव्हा तिथे फळवाले, फुलवाले, मार्केट नवीन सगळं तयार होतं. आणि हे तयार झालं की त्याचा पुरवठा जो आहे जो आपल्याला व्हायला पाहिजे शहरामध्ये तो एक संथपणाने होण्याचा त्याचा फायदा होतो. मग अशा प्रकारे या पूर्ण महायुतीला हे जे आता जे बहुमत म्हणजे रानटी बहुमत जर का आपण म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही. मग हे जे बहुमत मिळालेलं आहे या बहुमताचा फायदा अशा या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर का झाला म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये एक सरकारी हॉस्पिटल नसणं, म्हणजे गावामध्ये हॉस्पिटल नसल्यामुळे तालुक्याला जावं लागतं प्रत्येक गोष्टीसाठी लोकांना. मग हे जर का व्हायचं नसेल तर गावामध्ये जर का एक थोडासा छोटा खा छोटेखानी सरकारी दवाखाना, म्हणजे जसा बाळासाहेबांचा दवाखाना वगैरे आत्ता जी स्कीम चालू आहे तसे दवाखाने गावांमध्ये जर का पोहोचले तर ॲटलिस्ट ज्या लोकोपयोगी अत्यंत आवश्यक ज्या गोष्टी आहेत, ब्लड टेस्ट असो, सा साधारण ज्या ज्या आपल्या रोजच्या टेस्ट असतात, ब्लड टेस्ट, त्याच्यानंतर एक्सरे मशीन वगैरे, ह्या गोष्टी जर का त्या इस्ति इस्पि हॉस्पिटलमध्ये जर का प्रत्येकाला आपल्या गावामध्ये जर का मिळाल्या तर त्याचा फायदा हा प्रत्येक तिथल्या स्थानिक जनतेला होतो आणि मग त्याचा मेसेज हा पोचतो की सरकारचं आपल्याकडे लक्ष आहे. आणि मग जेव्हा असा मेसेज पोचतो तेव्हा ती ते जे सरकार आहे त्याची प्रतिमा एक वेगळ्या प्रकारे राज्यामध्ये उजळून येते. आणि हे सगळं आपण जर का बघितलं तर विकासाच्या दृष्टीने प्रत्येक गोष्ट जी रा सामान्य जनतेपर्यंत पोचते त्याचा फायदा हा लवकरात लवकर आपल्याला जसा निवडणुकामध्ये आत्ता दिसला तसा तो इतर समाजाच्या मानसिकतेमध्ये देखील फरक पडतो. आता एका राष्ट्रीय पक्षाने, हाताच्या राष्ट्रीय पक्षाने, मी नाव घेत नाही आहे, तुम्हाला कळलंच असेल, त्या राष्ट्रीय पक्षाने साठ वर्ष आपल्यावर राज्य केलं. साठ वर्ष राज्य केल्यानंतर काय होतं की एक स्टॅग्निटी येऊन जाते एका मा माणसाच्या विचारसरणीमध्ये. आता गेले द पंधरा वर्ष एक गव्हर्नमेंट आपल्या देशामध्ये राज्य करते, त्यांची विचारसरणी एक प्रकारे विकासात्मक रा विचारसरणी असल्यामुळे काय झालं आहे की बाहेरच्या गोष्टी पण भारतामध्ये इंटे इंटिग्रेट करून त्याचा आपल्या भारताच्या अनुकूलतेने कसा वापर करता येईल, टेक्नॉलॉजीचा भारताच्या दृष्टीने कसा वापर करता येईल, भारताचे उद्योग कसे भारताच्या रिलेटेड या गोष्टी आहेत त्याच्याशी कसे संक्रमित करता येतील, या सगळ्याचा प्रयत्न त्यातून झाला. आणि मग आपण मोठ्या मोठ्या स्कीम बघितल्या की वस्त्रो टेक्स्टाईल पार्क असो, जेव्हा ज्या गोष्टी आता महाराष्ट्रामध्ये दिसून हळूहळू दिसायला लागल्यात, जसं अमरावती जिल्ह्यामध्ये एक टेक्स टेक्स्टाईल पार्क येत आहे किंवा वर्ध्यामध्ये पण काही गोष्टी घडत आहेत. हा छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये पण घडणाऱ्या गोष्टी त्या पूर्ण पूर्ण त्या उद्योगाला पूरक असतात. अशा गोष्टी जर का घडत राहिल्या तर त्यातून एक वेगळी अर्थव्यवस्था तयार होते आणि ती अर्थव्यवस्था देशाच्या उन्नतीसाठी, राज्याच्या उन्नतीसाठी फायद्याची असते. आणि मग हे जेव्हा घडतं तेव्हा आता पाच वर्षात जर का ह्या गोष्टी घडल्या पुढे चोवीसच्या नंतर आता एकोणतीस एकोणतीसच्या एंडिंगला किंवा तीसच्या सुरुवातीला अशा निवडणुका होतीलच. मग तोपर्यंत आता जो हा आता पिरियड आहे महाराष्ट्रामध्ये एक सिटिंग गव्हर्नमेंट आता जे बसेल त्या गव्हर्नमेंटला एक फुल फ्लेज पिच मिळणार आहे की आता ह्या पिचवर पूर्णपणे सगळं जे जे काही मनातलं कोणाच्या दुःख असतील काय असेल ते नष्ट करण्याचा त्यांना पूर्णपणे चान्स मिळणार आहे. आणि ह्या चान्सचा उपयोग जर का या पाच वर्षात महायुतीने चांगल्या प्रकारे राज्याच्या हितासाठी केला तर त्यासाठी जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा एक वेगळ्या प्रकारे उंचावेल आणि आत्ता जे रानटी बहुमत जे दिलेलं आहे ते पुढे जाऊन काय होईल हे तर तुम्हाला सांगायलाच नको. परंतु पुलाखालून बरंच पाणी जायचं आहे. पाणी कुठल्या प्रकारचं असणार आहे, काळं असणार आहे, गोरं असणार आहे, केमिकल असणार आहे, केमिकल विरहित असणार आहे, आपल्याला काही माहिती नाही. एकदा का मुख्यमंत्री झाल्यानंतर पुढे काय होईल, निर्णय कशाप्रकारे घेतले जातील, वचनं जे वचननामे जाहीरनामे सगळे जे काढलेले आहेत त्याचा कुठल्या प्रकारे पुढे जाऊन अवलंब केला जाईल हे आपल्याला बघायचंच आहे. परंतु जे बहुमत आत्ता महायुतीला तुम्ही दिलेलं आहे जनता म्हणून, त्यासाठी जनतेचे आभार मानण्याशिवाय कोणासमोर गत्यंतर नाही. जनता ही जनता जनार्दन असते हे परत महाराष्ट्राच्या जनतेने सिद्ध केलं आणि हरियाणाच्या जनतेने देखील सिद्ध केलं आणि झारखंडमध्ये देखील जनतेने आपलं कौल दिलेलं आहे आणि तो कौल सगळ्यांनाच मान्य आहे. त्याप्रमाणे आता पाच वर्षामध्ये पुढे जी घोडदौड चालणार आहे ती घोडदौड कुठल्या प्रकारे महाराष्ट्राच्या कुठल्या प्रगती महाराष्ट्राला आता कुठल्या प्रगतीपथावर नेते हे आपल्याला बघायचंच आहे. आता एम I D सीमध्ये जागा उरल्या नाही आहेत उद्योग लावायला, परंतु आता नवीन जागा ॲक्वायर करण्याची महाराष्ट्रामध्ये गरज पडायला लागली. म्हणजे महाराष्ट्र मॅग्नेटिक महाराष्ट्र जे पहिले होतं तसं मॅग्नेटिक होण्याचा प्रयत्न करता येईल आणि त्यासाठी महायुतीला आपण खूप खूप शुभेच्छा देऊया आणि पाच वर्षानंतर कुठपर्यंत जातील हे आपण सगळे मिळून म्हणजे Chitrapat Pedhi आणि मी सुयश गाडगीळ आणि तुम्ही सगळे सगळे मिळून बघूया. आणि हा आजचा केलेला विषय जर का तुम्हाला आवडला असेल तर Chitrapat Pedhiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन म्हणजे तिथे घंटा असतो सबस्क्राईबच्या बाजूला तो दाबा, तर नोटिफिकेशन तुम्हाला लवकर येईल आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त गोष्टी मी ज्या सांगतोय त्या शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि या या आपल्या चित्रपट पिढीला जास्तीत जास्त मोठ्या करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.